गुढीपाडव्याला महिलांनी हे दोन प्रभावी तोडगे करायचे आहे. धनधान्य समृद्धीकारक तोडगा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशीच तुम्हाला हे करायचं आहे. मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर कुठल्याही बुधवारी तुम्ही हे करावं. केंद्रातलाच तोडगा आहे. तोडगा केंद्रातच मिळतो. त्याची अन्नपूर्णा तोडगा एका पिवळ्या रंगाच्या पिशवीत मिळतो. तो केंद्रातून आणला तर त्यात चिठ्ठी असते, त्यानुसार सर्व करावं. पण ज्यांच्या इथे केंद्र नाही त्यांच्यासाठी सांगते. साहित्य: पिवळ्या रंगाचं वस्त्र, यात एक रंगारी हिरडा, हळकुंड, नागकेशर, कांद्याची पावडर, मीठ, घरातले मुठभर गहू. मात्र गहू तुम्हाला घरातलेच घ्यायचे आहे. हे साहित्य तुम्हाला मसाल्याच्या दुकानात मिळेल किंवा आयुर्वेदिक दुकान असतं त्या दुकानात मिळेल. तांब्याची पावलं, तांब्याची नाणी हे तुम्हाला कुठल्याही धार्मिक साहित्याच्या दुकानात मिळेल किंवा देवांच्या वस्तू जिथे मिळतात त्या दुकानात मिळेल. सर्व साहित्य उजव्या हातात घ्या. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करावा. सर्व साहित्य वस्त्र किंवा छोट्याशा पिवळ्या रंगाच्या पिशवीत ठेवावं. नंतर हे स्वयंपाकघरात एका ठिकाणी ठेवावं किंवा धनधान्य जिथे तुम्ही ठेवता तिथे ठेवावं.